सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज अश्विन शुद्ध द्वितीया, नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी नवदुर्गेच्या ब्रह्मचारिणी या रूपाची पूजा केली जाते. भगवान शंकराची पती म्हणून प्राप्ती व्हावी म्हणून हिमालयाची कन्या पार्वतीने अतिशय कठीण आणि खडतर तपश्चर्या केली. त्यामुळे त्यांना ब्रह्मचारिणी हे नाव प्राप्त झाले. ब्रह्मचारिणी देवी जणू शिकवते, आयुष्यातील कठीण संघर्ष आणि अडचणीच्या वेळी सुद्धा व्यक्तीने अगदी स्थिर राहणे आवश्यक असते. म्हणजेच आत्मसंयम हा गुण ही देवी आपल्याला शिकवते. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने संयम, बल, सात्विकता, आत्मविश्वास आणि वैराग्याची प्राप्ती होते. नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसच्या जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमातील दुसरी माळ मी अर्पण करते सामर्थ्य आणि प्रचंड आत्मविश्वासा स्रोत असणाऱ्या भारतातील पहिल्या व्यावसायिक वैमानिक प्रेमा माथुर यांना. प्रेमा माथुर यांचा जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे दहा रोजी उत्तर प्रदेशमधील अलीगढ येथे झाला. त्यांचे बालपण आणि शिक्षण अलाहाबाद येथे झाले. प्रेमा माथुर यांना दोन मोठे भाऊ आणि दोन मोठ्या बहिणी होत्या. प्रेमा या त्यांच्या आई वडिलांचे पाचवे अपत्य होत्या, अर्थात शेंडेफळ. त्या अवघ्या सहा महिन्यांच्या असताना त्यांच्या आईचे निधन झाले. वडिलांनीच आई आणि वडील अशी दुहेरी भूमिका त्यांच्या बाबतीत निभावली आणि आपल्या दोन मुलांच्या बरोबरीने त्यांचे पालन पोषण संगोपन केले. प्रेमा यांच्या दोन मोठ्या बहिणींचे तत्कालीन प्रथेप्रमाणे लवकरच विवाह झाले होते.
प्रेमा माथुर वैमानिक कशा झाल्या याची कथा मोठी रंजक आणि रोमांचक आहे. प्रेमा यांचे भाऊ जुन्या विमानांची खरेदी विक्री करण्याचा व्यवसाय करत होते. एकदा एक जुने विमान त्यांनी विकले आणि ते एका ठिकाणी पोहोचवायचे होते. त्यावेळी कॅप्टन अटल हे त्या विमानाचे उड्डाण करत होते. प्रेमा माथुर त्या विमानात बसल्या. कॅप्टन अटल यांनी प्रेमाची थोडीशी गंमत करावी आणि नेमकं त्यांना काय वाटेल, कशा पद्धतीने त्या व्यक्त होतील हे पाहण्यासाठी म्हणून ते विमान उडवत असताना, उड्डाण करत असताना त्या विमानाला खूप उलट सुलट उलट सुलट केले. आकाशात होणाऱ्या त्या उलथापालथीमुळे प्रेमा घाबरतील की काय असं कॅप्टन अटल यांना वाटलं, परंतु झालं मात्र वेगळंच. आणि याच वेळेला त्यांनी विचारलं, प्रेमा तुला भीती वाटते? प्रेमा म्हणाल्या, अजिबात नाही, पुन्हा एकदा असं करा, उलट मला तर खूप मजा येते. आणि अ खूप वेगवेगळ्या त्यांनी गिरक्या घेतल्या आकाशात आणि आकाशात उंच झेपावलेल्या या विमानाच्या या गिरक्यांनी प्रेमांना मात्र गंमत वाटत होती आणि त्या सगळं हे आनंदाने, अगदी उत्साहाने, आनंदाने याचा हा रोमांचक अनुभव त्या घेत होत्या. कॅप्टन अटल यांना मात्र आश्चर्य वाटलं आणि नंतर एकदा त्यांनी प्रेमा यांच्या खोलीत एक कागदावर लिहून एक चिठ्ठी ठेवली आणि त्यात असं लिहिलेलं होतं की प्रेमा, तू खूप धाडसी आणि सामर्थ्यवान मुलगी आहेस, तू एक उत्तम वैमानिक होऊ शकतेस, प्रयत्न कर. हे वाचून प्रेमा माथुर यांना अत्यानंद झाला. खर तर या अनुभवानंतर, आकाशातल्या या उलथापालथीच्या अनुभवानंतर मात्र प्रेमा यांना आकाशात झेप घेण्याची अ जणू एक उर्मीच निर्माण झालेली होती आणि आकाशाला गवसणी घालण्यासाठी मी अक्षरशः वेडी झाले असं त्या एका मुलाखतीत म्हणतात. आणि या अनुभवानंतर जणू काही त्यांचं ध्येय अ त्यांना सापडलेलं होतं की काय असं त्यांना वाटत होतं. आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे जणू त्यांना गवसलं होतं. यानंतर त्यांनी पायलट होण्यासाठी प्रशिक्षण घेतलं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्यांना वैमानिकाचे लायसन्स मिळालं. परंतु व्यावसायिक वैमानिक म्हणून त्यांना भारतात कुठेही नोकरी मिळत नव्हती. स्त्री म्हणून, महिला म्हणून त्यांच्यावर, त्यांच्या कर्तृत्वावर अविश्वास दाखवला जाऊ लागला. तरीही त्या डगमगल्या नाही. त्यांनी आपले प्रयत्न सुरूच ठेवले. काही काळानंतर डेक्कन एअर कंपनीमध्ये त्यांना काम मिळाले. परंतु सहा महिने काम केल्यानंतरही त्यांना वेतन मात्र मिळालं नाही. वेतन तर मिळालंच नाही, पण कॅप्टन पदही मिळालं नाही. का? तर त्या एक महिला होत्या म्हणून. एकोणीसशे एकोणपन्नास साली नॅशनल एअर रेस मध्ये त्यांनी सहभागी होण्यासाठी प्रयत्न करायचं ठरवलं. परंतु इथं सुद्धा खूप प्रयत्न आणि संघर्ष त्यांना करावा लागला. तिथेही स्त्री वैमानिक स्पर्धक म्हणून त्यांना डावललं जात होतं आणि त्यावेळी असं सांगितलं जात होतं की स्त्री वैमानिकांसाठी ही स्पर्धा फारशी सोयीस्कर नाही, त्यामुळे इतर पुरुष वैमानिकांचं लक्ष विचलित होईल आणि त्यांच्या कामगिरीवर त्याचा विपरीत परिणाम होईल, असं कारण सांगून प्रेमा माथुर यांना डावललं जात होतं. परंतु प्रेमा माथुर यांचे प्रयत्न प्रामाणिक होते, त्यामुळे त्यांना उशिरा का होईना संधी मिळाली. प्रेमा माथुर यांनी या संधीचं सोनं केलं. अतिशय अनुभवी आणि कुशल वैमानिकांच्या राष्ट्रीय स्पर्धेत कमी अनुभव असताना सुद्धा त्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत ही स्पर्धा जिंकली. मग सगळ्यांच्या माना वळल्या पाहण्यासाठी, कोण आहे ही प्रेमा माथुर? थोडक्यात या नॅशनल एअर रेसने प्रेमा माथुर यांना एक ओळख दिली. हा एक ऐतिहासिक विजय होता. या यशानंतर अनेक मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलं. लाल बहादूर शास्त्री यांनीही त्यांचे कौतुक केले आणि अभिनंदन केले. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये त्यांना इंडियन एअरलाइन्स मध्ये व्यावसायिक वैमानिक म्हणून नोकरी मिळाली आणि कॅप्टन पद सुद्धा मिळालं. यानंतर तीस वर्ष त्यांनी इंडियन एअरलाइन्स मध्ये काम केलं कॅप्टन म्हणून. स्वप्नांना पंख लावून प्रयत्नांची भरारी घेत महत्वाकांक्षेने झेप घेतली तर आकाशाला गवसणी घा घालताच येते, हे प्रेमा माथुर यांनी सिद्ध केले. आज अनेक तरुणी या क्षेत्रात यशस्वीरित्या कार्य करत आहेत. त्यांचा मार्ग प्रेमा माथुर यांनी सुकर केला आहे. प्रेमा माथुर यांचे वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी बावीस डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी निधन झाले.
प्रेमा माथुर यांचे वर्णन करताना असं म्हणता येईल, आकाशाशी खेळणारी स्त्री म्हणजे प्रेमा माथुर. आकाशाशी खेळणारी स्त्री म्हणजे प्रेमा माथुर. धाडस दाखवण्यासाठी ती नेहमीच आतुर. पहिली वैमानिक बनून दाखवलं, ती आहे चतुर. पहिली वैमानिक बनून दाखवलं, ती आहे चतुर. त्यामुळे तिची कीर्ती पसरली सर्वदूर. त्यामुळे तिची कीर्ती पसरली सर्वदूर. अशा या धाडसी तरीही संयमी, आत्मविश्वासू, सामर्थ्यवान, देशातील पहिल्या व्यावसायिक वैमानिक प्रेमा माथुर यांना नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसच्या जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा, जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमातील ही दुसरी माळ अर्पण करताना मला आनंद होतोय. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.